येणारी लोकसभा निवडणूक ही संविधान वाचवण्याचे एक आंदोलन आहे. अनुसूचित जाती, जमाती, मागासवर्गीयांचे अस्तित्व वाचवण्याचा लढा आहे. या लढ्यात ऑल इंडिया पॅन्थर सेनेला सामील करावे या आशयाचं पत्र पोस्टाने व ईमेलद्वारे आज पाठवलं आहे. संसदीय प्रणालीमध्ये देशातून पॅन्थरचा प्रतिनिधी असणं काळाची गरज आहे. दलित अत्याचार मुद्द्यांवर महाराष्ट्रात लढणारी सर्वात मोठी संघटना ऑल इंडिया पॅन्थर सेना आहे. गेली 9 वर्ष नरेंद्र मोदी भाजपा विरोधात सर्वच आघाड्यांवर लढण्याचे कार्य संघटनेनं केलेलं आहे. आंबेडकरी चळवळीच्या चौथ्या पर्वाच्या नव्या चेहऱ्यांना संविधान बचाव निवडणुकीच्या लढ्यात सामावून घ्यावं ही अपेक्षा आहे. काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे चार पक्ष नवनिर्मितीच्या आणि बदलाच्या भूमिकेतून पाहतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.